I L एसवर जातीयवाद, लैंगिक शोषणाचा आरोप, राज्य सरकारला चौकशी करण्याचे आदेश. जातीयवाद, गुंडगिरी, पक्षपात, लैंगिक छळ आणि रॅगिंग केले जात असल्याचे तक्रार करणारे पत्र पुण्याच्या I L एसच्या लॉ करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना लिहिले आहे. या पत्राची दखल घेत मुंबई उच्च न्यायालयाच्या निबंधकांनी या आरोपांची चौकशी करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. विद्यार्थ्यांनी केलेल्या तक्रारी कायद्यानुसार विचारात घेतल्या जाव्या. सरकारने केलेल्या कारवाईची माहिती लवकर पाठवल्यास ते कौतुकास्पद असेल, असे पत्र राज्याच्या उच्च शिक्षण संचालनालयाला निबंधकांनी पाठवले आहे. व्यवस्थापन तक्रारीची दखल घेत नसल्याने विद्यार्थ्यांनी मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना पत्र पाठवून तक्रार केली. एकशे अठराहून अधिक विद्यार्थ्यांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी या पत्राला अनुमोदन दिले आहे. त्यांनी यापूर्वी प्रशासनाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडून मदत मागितली, मात्र त्यांनी उदासीनता दाखवली. त्यामुळे उच्च न्यायालयात येणे हा शेवटचा पर्याय होता, असे विद्यार्थ्यांनी पत्रात म्हटले आहे. I L S महाविद्यालय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न असल्याने कुलगुरूंकडे दाद मागितली, मात्र प्रशासनाने अलिप्त राहणे स्वीकारले, काहीही कारवाई केली नाही. त्यामुळे उच्च न्यायालयात यावे लागले, असे पत्रात म्हटले आहे. महाविद्यालयाच्या विविध संस्थांमध्ये ब्राह्मण समाजाच्या विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यास प्राधान्य देण्यात येते. ब्राह्मण आडनाव धारण केल्याने वेगवेगळ्या संस्थांवर त्या विद्यार्थ्यांची नियुक्ती होण्याची शक्यता अधिक वाढते, असा आरोपही विद्यार्थ्यांनी केला आहे. महाविद्यालयाच्या चुकीच्या व्यवहाराबद्दल उदाहरण देताना पत्रात म्हटले आहे की पंधरा विद्यार्थिनींनी एका विद्यार्थ्याची पाठलाग करण्याची आणि धमकी देण्याची तक्रार केली होती, मात्र महाविद्यालय प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. तसेच प्राध्यापकांनी माजी विद्यार्थिनी आणि ट्रान्सजेंडर बाबत बॉडी शेमिंग केली आणि त्यांच्या कपड्याबाबत भर वर्गात आणि महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांसमोर टीका केली. सात पानी पत्रात विद्यार्थ्यांनी गुंडगिरी आणि रॅगिंग बाबत अनेक उदाहरणे दिली आहेत. ट्यूबलाईट, दारूच्या बाटल्या, फटाके वॉचमनवर फेकण्यात आल्याचेही पत्रात म्हटले आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र चौकशी समितीची स्थापना करावी. सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व व्हावे यासाठी सर्वसमावेशक धोरणाचा समावेश असावा व अन्य काही मागण्या विद्यार्थ्यांनी केल्या आहेत.